शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर 22 जानेवारीला अयोध्येत रामललाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडत आहे. देशभरातील नागरिकांनी प्रभू रामचरणी नतमस्तक होण्यासाठी विविध मंदिरांमध्ये गर्दी केली आहे. नाशिकच्या kalaram मंदिरात देखील भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. शेकडो भाविक kalaram मंदिरामध्ये रामरायाचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी kalaram मंदिरात दर्शन घेतल्यानंतर देशभरातून भाविक काळारामाचं दर्शन घेण्यासाठी नाशिकमध्ये दाखल होत आहेत. मंदिर प्रशासनाकडून देखील विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. kalaram मंदिरात द्राक्षांची आणि फुलांची सजावट करण्यात आली आहे. आकर्षक विद्युत रोषणाईने मंदिर उजळून निघालं आहे. प्रभू रामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण यांनी वनवासातील मोठा काळ हा नाशिकच्या पंचवटी परिसरात व्यतीत केल्याची आख्यायिका सांगितली जाते आणि याच पंचवटी परिसरामध्ये आहे हे काळारामाचं मंदिर. पूर्वी या ठिकाणी श्रीरामाचं लाकडी मंदिर होतं. माधवराव पेशवे यांच्या मातोश्री गोपिकाबाई पेशवे यांचे त्या काळी पुण्याहून नाशिकला येणे झाले. पंचवटीतील ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे वास्तव्य होते त्याच ठिकाणी श्रीरामांचे भव्य मंदिर बांधण्याचा ध्यास गोपिकाबाईंनी घेतला आणि त्यांनी ही जबाबदारी माधवरावांचे मामा आणि ओढा येथील पेशव्यांचे संस्थानिक सरदार रंगराव ओढेकर यांच्यावर सोपवली. त्यानंतर हे भव्य मंदिर आकारास आलं. मंदिरासाठी लागणारे दगड रामशेज किल्ल्याहून आणण्यात आले. प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि माता सीता 14 वर्षांच्या वनवास कालावधीमध्ये गोदावरीच्या उत्तर तीरावर याच पंचवटीच्या परिसरामध्ये होते. ज्या परिसरात प्रभूंची पर्णकुटी होती त्याच परिसरामध्ये सध्याचे श्री kalaram mandir आहे. प्रभू रामचंद्रांच्या 14 वर्षाच्या वनवासातील अंदाजे 10.5 वर्षांनंतर 2.5 वर्ष प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीतामाता या परिसरात वास्तव्यास असल्याचं सांगितलं जातं. प्रभू रामचंद्रांच्या वास्तव्याने, पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. याच भूमीवर, याच परिसरात आजचं हे kalaram mandir उभं आहे आणि याच kalaram मंदिरामध्ये अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मोठ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय आणि काळारामाचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक येत आहेत. पौराणिक, धार्मिक, ऐतिहासिक असं सगळ्याच दृष्टीने नाशिकला महत्त्व आहे. नाशिकमध्ये अनेक ऐतिहासिक मंदिरं आहेत. नाशिक नगरीत असलेल्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये रोज असंख्य भाविक दर्शनासाठी येत असतात. श्री kalaram mandir हेही नाशिकमधील एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. ऐतिहासिक वारसा या मंदिराला आहे. प्रभू श्रीराम 14 वर्ष वनवास भोगत असताना काही काळ ते पंचवटीतील याच परिसरात वास्तव्यास होते. ज्या जागेवर श्री kalaram mandir आहे त्याच जागेवर ते पर्णकुटी बांधून राहिल्याचंही सांगितलं जातं.
त्यामुळे या मंदिराला विशेष महत्त्व आहे. या मंदिराच्या गर्भगृहात मध्यभागी प्रभू श्रीराम, त्यांच्या उजव्या बाजूला लक्ष्मण आणि डाव्या बाजूला सीतामाता यांच्या मूर्ती असून समोरील सभामंडपात दास मारुतीरायाची मूर्ती आहे. श्रीराम जय राम जय जय राम असा जप करत मारुतीराय हात जोडून प्रभू सेवेसाठी उभे आहेत असा भास प्रत्येक दर्शन घेणाऱ्याला होतो. प्रभू रामचंद्रांच्या चरणांची मारुतीरायाची नजर खिळलेली आहे. kalaram mandir सरदार रंगराव ओढेकर यांनी 1782 मध्ये जुन्या लाकडी मंदिराच्या जागेवर बांधले. या मंदिराचं बांधकाम करण्यासाठी 2000 कारागीर 12 वर्ष राबत होते असंही सांगितलं जातं. पश्चिम भारतातील प्रभू रामचंद्रांच्या सुंदर मंदिरांपैकी kalaram mandir एक आहे. 245 फूट लांब आणि 145 फूट रुंद असा या मंदिराचा परिसर आहे. मंदिराला 17 फूट उंच दगडांची भिंतही आहे. मंदिरासाठी सर्व बाजूंनी मोकळा असलेला स्वतंत्र सभामंडप आहे. मंदिरात प्रभू रामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या काळ्या पाषाणातील स्वयंभू मूर्ती आहे. साधारण 2 फूट उंचीच्या या मूर्ती आहेत. चैत्र महिन्यात इथे रामनवमीचा मोठा उत्सव आयोजित केला जातो. मंदिरावरील कोरीव काम हे पाहण्यासारखं आहे. मंदिरासमोर भव्य सभामंडप आहे. या मंडपात प्रवचनं, कीर्तनं होत असतात. मंदिराची संपूर्ण बांधणी काळ्या पाषाणात असून बांधकामाची शैली नागर आहे. मंदिरातील श्रीरामांच्या मूर्तीही काळ्या पाषाणातील आहेत, म्हणूनच याला काळाराम असंही म्हटलं जातं. राम मंदिराबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की सध्या जिथे हे राम मंदिर आहे तिथे पूर्वी नागपंथीय साधू राहत होते. काही नागपंथीय साधूंना गोदावरीच्या पात्रात राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती अंतरा अंतरावर सापडल्या. जिथे राममूर्ती सापडली ते रामकुंड, जिथे लक्ष्मणाची मूर्ती सापडली ते लक्ष्मणकुंड आणि जिथे सीतामातेची मूर्ती सापडली ते सीताकुंड होय. या मूर्ती स्वयंभू म्हणून ओळखल्या जातात. याच kalaram मंदिरात आज देशभरातल्या भाविकांनी गर्दी केली आहे ते रामरायाचं दर्शन घेण्यासाठी. अयोध्येत रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होताना नाशिकमधील पंचवटी परिसर रामायणातील अनेक घटनांचा साक्षीदार आहे. याच पंचवटी परिसरात लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापले होते असंही म्हटलं जातं. याच पंचवटी परिसरातून रावणाने माता सीतेचे हरण केले होते असंही सांगितलं जातं. खरं तर संपूर्ण नाशिक परिसर हा रामायण काळातील दंडकारण्याचा भाग होता. एक असं जंगल जे अतिशय घनदाट होतं. इथे सूर्यकिरणही जमिनीवर पोहोचणं कठीण असे. अशा या घनदाट जंगलामध्ये हिंस्र पशुपक्षीही होते, पण त्याचबरोबर अनेक राक्षसांचा वावरही होता. याच परिसरामध्ये साधू संत तपोसाधना देखील करत होते. अशा या परिसरामध्ये प्रभू श्रीरामचंद्र वनवासासाठी वास्तव्यास आले आणि त्यानंतर त्यांनी इथल्या राक्षसांचा वध करायला सुरुवात केली. जे राक्षस साधू संतांना छळत होते, त्यांच्या तपोसाधनेमध्ये बाधा आणत होते, अशा राक्षसांचा बंदोबस्त प्रभू श्रीरामचंद्रांनी त्यांच्या बाणांनी केला. राक्षसांपासून माता सीतेचं रक्षण व्हावं म्हणून त्यांनी इथे एका गुहेची निवड केली होती. त्याच गुहेला आज सीता गुंफा म्हणून ओळखलं जातं.
या गुहेमध्ये माता सीता राहत होती असंही सांगितलं जातं. 14,000पेक्षा जास्त राक्षसांचा वध या परिसरात प्रभू श्रीरामचंद्रांनी केला. या राक्षसांसाठी प्रभू श्रीराम काळ ठरले आणि म्हणून या मंदिरातील रामाला काळाराम असं म्हटलं जातं, अशी ही आख्यायिका सांगितली जाते. कथा आख्यायिका अनेक आहेत, परंतु रामचंद्रांच्या भक्तांसाठी हा परिसर पावन आहे हे नक्कीच. या परिसरामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांनी कधी काळी वास्तव्य केलं होतं, त्याच परिसरात दर्शन घेताना भाविकांचं मन भरून येतं. अयोध्येच्या रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने नाशिकच्या या पंचवटी परिसरात देखील असंख्य भाविक दर्शनासाठी आले आहेत. सीता गुंफेचं दर्शन लोक घेत आहेत, त्याचबरोबर काळाराम मंदिरातील धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन बघण्यासाठी आणि रामरायाचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा अनेक भाविक उपस्थित आहेत. पंतप्रधान मोदींनी सुद्धा काही दिवसांपूर्वी या काळारामाचं दर्शन घेतलं. या मंदिर परिसरात साफसफाई करून पंतप्रधान मोदींनी देशातील सर्व मंदिरं स्वच्छ करण्याचं आवाहन देखील इथूनच केलं. मंडळी, तुम्ही कधी नाशिकच्या या काळाराम मंदिराला भेट दिली आहे का? इथल्या रामरायाचं दर्शन तुम्ही कधी घेतलं आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.